नमस्कार, प्रणाम, राम राम. हे बघा, आता पावसाळा सुरू झालो आहे आणि मस्तपैकी असा वातावरण तयार झालेलं आहे. सगळीकडे आता हिरवं हिरवंगार असो निसर्ग डुलताय. हे बघा, आता तुम्ही म्हणशाल आज टोपी कशी का नाही घातल्यान, म्हणजे काल एकानं प्रश्न विचारला आणि तुम्ही कायम टोपी घालता हो. म्हटलं मी नाही घालत टोपी आहे, अख्खा जगत टोपी घालताय, माझी फक्त घातलेली दिसता <laughs> एवढाच काय ता. कारण खरा सांगतोय, आज आपल्या नात्या मात्यात पण ना सगळे एकामेकाक टोपी घालतात आहेत. आणि हल्ली महागाई पण एवढी झाली आहे ना की पावलं पावलावर ठग महाठग लय आहेत, त्याच्यामुळे सगळे टोपी घालतात एकामेकाक. अनेक कंपनी येतात, स्कीम घेऊन येतात, ते गंडे घालतात आहेत, पुन्हा पुन्हा आपण फसताव आहे, म्हणजे टोपी घातल्यासारखाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हल्ली तरुण पोरांचा काय झाला माहिती आहे, नोकरी मिळत नाही ना, आणि म्हणून ते काही जणांनी पैसे देतात नोकरी लावण्यासाठी, आणि ते लोक पैसे घेऊन ह्यांचे पळून जातात आणि आमची पोरं मग घराशी राहतात, बिथरतात. तर असं काय करू नका, पैसे बिसे काही भरू नका, कारण लोक आपला फसवणार आहेत. म्हणूनच म्हटलं हे जगात लय टोपी घालतात, माझी फक्त घातलेली टोपी दिसता एवढाच काय. एक व्हिडिओ घेतोय मस्तपैकी, कारण मस्तपैकी आता पाणी बिणी भरलं आहे, दाखवतोय जरा. हे बघा, आता मस्तपैकी पाणी बिणी भरलेलं आहे आमच्या नदीचा आणि सुंदर असं स्वच्छ पाणी आहे. बघा क्लीन किती पाणी आहे बघा, पाणी क्लीन आहे. आणि ही आता सुंदर झाडा डुलतत आहेत. हे बघा, हे आमच्या घराजवळच आहे, एकदम बाजूकच आहेत, आमच्या घर एकदमच जवळ आहे, म्हणजे हाक मारला ना की लगेच ऐकू येत असं आहे. असं सुंदर वातावरण झालेलं आहे आता. हे बघा, आकाश स्वच्छ आहे, सुंदर आकाश आहे. काय झालं आहे सगळा, हल्ली लोकांसनी अन्न हवं आहे पण शेती करू कोण मागत नाही. त्याच्यानंतर पाणी सगळ्यासनी हवं आहे पण पाणी वाचवत नाही कोण, पाणी जपून वापरत नाही कोण. सगळं असंच झालेलं आहे. झाडामाडा हवीतच आहेत, कारण ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात मिळतात, सावली मिळतात, फळं मिळतात, पण झाडा कोण लावत नाहीत. सगळ्यासनी लग्न करू पोरी हवे आहेत, पण पोरी कोणाच नको, वंशाक दिवो हवं. म्हणजे या सगळ्या गोष्टींना असे वेगळेच चाललेले आहेत. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, पण कोण विचार करत नाही आणि ह्यात आपलं दुर्दैव आहे. तर ठीक आहे, तर चला आता आपण जाऊया नदीवर. कारण खरा म्हणजे आता होडी बंद आहे पावसाची, पण तरीसुद्धा काय होतं आहे, एखादो माणूस असतो गरजू असता, त्या गरजू माणसाक जर सेफ्टी असत ना तर मी त्याला लावतोय कोणास तरी. त्याला तसंच एक माणूस आलेलो आहे जो पुजारी आहे, त्या पुजाऱ्याक मी त्याला लावूक जाते आहे, बघूया आता. तर शेवटी मी आलेलो आहे माझ्या म्हणजे आमच्या नदीवर. ह्या बघा, ह्या माझा बॅनर आहे इकडे, कोण म्हणता बेवड्याक मान नाही. ह्या पाठीमागे झोपडा आहे आणि ही माझी आता नदी. ही बघा, ही आमची नदी. आणि गुरव आहेच. गुरव, पलीकडे असतोय ना? हा बघा, ह्यो बोलला ना गुरव, तो ह्यो पलीकडे जाता, म्हणजे देवपूजा करून जाता. आमच्या गुरव आमच्या गावातली पूजा आणि हातीगावची पूजा करू जाता. किती वर्ष असत असतोय तू स्वप्नील?
तरी पण 20-22 वर्ष.
किती?
20-22 वर्ष.
20-22 वर्ष. कसा आनंद मिळता ना देवपूजा करून?
होय होय होय.
हा की कंटाळा करतोस?
नाही नाही नाही, आनंद.
होय ना? हा ओके, मस्तपैकी. मग आता एक काम कर, आता तू होडी घेऊन जाशील ना?
ओके.
कारण मी पण जरा आता येत नाही तिकडे. हा तर हे बघा, आता हे होडी घेऊन जायचं बघा पलीकडे.
चालेल.
तर हे बघा आता फुल पाणी भरलेलं आहे. ही माझी मोठी बोट इकडे आहेच.
तेच तेच बोट चालत तेच व्हिडिओ बनवतात.
आणि हे बघा कसं निसर्ग आता मस्त बहरलो आहे बघा, असं बघण्यासारखं झालेलं आहे निसर्ग.
एक नंबर झाला माहिती आहे का?
तर एक मस्त झालेला आहे असा वातावरण.
संध्याकाळी मजा येते संध्याकाळी.
नदीत पाणी आलेलं आहे, झाडामाडे मस्तपैकी डोलतच आहेत, हिरवगार निसर्ग झालेला आहे.
हे बघ एकदम पुढे बघ.
आणि हे बघा इकडे पण एक पोरगो व्हिडिओ घेत आहे बघा. खंय नाही आलास तू?
बौद्धवाडी तोंदे वरतून आपल्याच गावात आहे.
तोंडे. हा हा होय का? हा, म्हणजे आपल्याच गावातला आहे, बाहेरून आलेला आहे. आणि ह्यो बघा, ह्यो चाललो स्वप्नील चाललो आता मस्तपैकी होडी घेऊन. आता ह्यो होडी घेऊन पलीकडे जायत, कारण ह्यो पण ड्रायव्हिंग चांगली करता म्हणून त्याच्याकडे मी होडी देतोय.
हे बघ,
तसं मी कोणाकडे होडी देत नाही, कारण तशी द्यायची परमिशन नाही. पण ह्यो पोरगो चांगलं चालवता होडी म्हणून दिलेली आहे. तर ह्यो आता जायत पलीकडे, म्हणजे ह्या गावात समोर आहे बघा, ह्या समोर जेटी आहे ना, ह्या गावात जायत.
हे बघ समोर तुला दिसतंय का? ते बघ ते तिथून आतमध्ये जायचं, मग तिथे दुसरं आहे, हातीच गाव आहे. मग आम्ही आहे ना ह्या, मग आम्ही इथून त्या बोटींनी आहे ना तिकडे जातो.
सुंदर असं वातावरण. स्वप्नील आणल्यावर बांधून ठेव इकडे. हा हा,
आणि मग जेव्हा मोठी जत्रा असते ना तेव्हा मोठ्या बोट असतात, मोठ्या 50. अरे म्हणजे सीन सीन हा संध्याकाळी सीनरी मस्त असते माहिती आहे का?
मस्त सिनरेटी आहे या. सुंदर असं वातावरण आमच्या गावातला, रत्नागिरी मधला.
इथे सूर्य असतो आणि त्याची किरण पाण्यात असतात, फुल भारी असतं माहिती आहे का?
ह्या पावसाळ्यात खूप धमाल येतात पोक बिक इकडे. इकडे सगळे लोक पाकतात, मासे पण पकडतात आणि आम्ही जेवण सुद्धा करतो. जेवण सुद्धा करताना आम्ही ह्या होडीत ह्या बघा ह्या झोपड्यात जेवण करतो.
मजा येते, मजा येते. आता तो मच्छीवाला आला नाही म्हणून आता हे पाणी आहे ना इथून इथपर्यंत आहे ना, हे अजून खाली खाली अजून खाली आहे.
ह्या आमचा झोपडा आहे इकडे. तर खूप मजा येतात पावसाळ्यात. तर बघितलं असं ह्या आमचा वातावरण आहे. पण ह्या पावसाळी वातावरणात ना एक सांगून ठेवतंय, एक वेळ दारूच्या बाटल्यासनी खांब्यासनी हात लावला चालात. काय म्हणते बघा, दारूच्या खांब्यासनी हात लावला होता चालात, पण ह्या पावसाळ्यात MSCB वाल्यांच्या खांब्यासनी हात लावू नका, चिकटून मरू होत. <laughs> हा काळजी घ्या, कारण इलेक्ट्रिकचा सगळा आहे वातावरण ओला झालेला असता, त्याच्यामुळे शॉक लागू शकता. तर काळजी घ्या ह्या खांब्यासनी हात लावायच्या पूर्वी MSCBच्या. तर चला आता मी रजा घेतोय, पण सांगून ठेवतोय की मगाशी टोपीचा विषय आलो होतोच की हल्ली जग टोपी घालताय, फक्त माझी टोपी घातलेली दिसताय एवढाच कायचा. <laughs> सांभाळून राहावा, कारण पावलं पावले ठग भरपूरच आहेत. <laughs>